कुठे आहे सरपण?
थांब थांब थांब, जरा रागात येऊ नको, थोडं बस खाली, तुला सगळं सांगतो. बस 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 बस, तुला सांगतो काय झालं. तू म्हणलीस का तर मी गेलो सरपणाला, पण सरपणा रस्त्याला जात असताना मला एक ज्योतिषी भेटला आणि तो काय म्हणला मला माहित आहे का तुला?
हा. हा. मग काय म्हणला?
हं, मला म्हणला, ओ पाहुणं कुठं चालला हो तुम्ही? त्याला म्हणलं, अरे बाबा मी सरपणाला चाललोय, माझ्या बायकोनं मला सरपण आणायला सांगितलं. मग तसं म्हणल्यावर त्यानं विचार केला आणि विचार करून मला काय म्हणला माहिती आहे का तुला? तो म्हणला, हो बाबा म्हणला, आज तुम्ही सरपण काढू नका, आज सरपण तुम्ही तोडू नका. जर तुम्ही आज सरपण तोडलं आणि तुमच्या घरी घेऊन गेला की तुमची बायको पटकन मारणार. सांग मग मी काय करायचं होतं का जाऊ सरपणला आणू का सरपण?
नका नका, राहू द्या राहू द्या, नका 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 जाऊ नका नका.
हं? बघ बर का, संध्याकाळी भाकर द्यावी लागेल, मटणाची भाजी द्यावी लागेल, मटण द्यावी लागेल, नाही तर चाललोच मग सरपणाला.
हो देते देते. नका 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 नका, राहू द्या.
हा.